जर काही गोष्टी घडल्या आणि एखादा अतिरेकी सुरक्षा गार्ड म्हणून मुंबईत आला आणि त्याचे वेपन्स जर मागून मुंबईत आले तर मुंबईमध्ये एखादी मोठी घटना घडायला जास्त वेळ लागणार नाही मित्रांनो. नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आता नुकतंच काश्मीरमध्ये पहलगाममध्ये झालेल्या ज्या अठ्ठावीस ते तीस लोकांच्या नरसंहारानंतर आज आपल्या देशामध्ये हळहळ व्यक्त होतोय आणि रोष व्यक्त होतोय. पण त्यानंतर आज आपण जर पाहिलं तर आपली MUMBAI सुरक्षित आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आज या ठिकाणी निर्माण होताना आपण बघतो आहोत. ज्या ठिकाणी माझे मित्र विनीत सिंगजी, जे भारतीय जनता पार्टीचे एक मोठे कार्यकर्ते आहेत आणि गेली अनेक वर्ष सगळे जे आवाज उठवायचे असतात तर विनीत सिंग यांनी नेहमी आवाज उचललेला आहे आणि यावेळेला तर त्यांनी अत्यंत फार मोठा विषय घेताना आपण विनीत सिंग यांच्याकडे बघतो आहोत. तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे की MUMBAI सुरक्षित आहे का, तर यामध्ये विनीत सिंगजी यांनी एक मोठा विषय घेतलेला आहे. तो असा आहे की आपल्या मुंबईमध्ये सिक्युरिटी जी आहे ती काश्मीरच्या युवांची सिक्युरिटी सुद्धा आपल्या मुंबईमध्ये आहे, हे तुम्हाला माहित आहे का? नक्कीच माहित नसेल मित्रांनो. ज्या पद्धतीने आज आपण बघतो आहोत की मुंबईमध्ये सिक्युरिटी ही उत्तर भारतीय असतात किंवा याआधी काही वर्षांपूर्वी आपण नेपाळचे काही गुरखा लोक बघत होतो, पण आता नाही, आता काश्मीरचे युवक सुद्धा मुंबईमध्ये सिक्युरिटी म्हणून आलेले आहेत. तर ही सिक्युरिटी आपल्याला किती धोकादायक असू शकते हे आपण काही वेळेत आपण तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. आपल्या विनीत सिंगजी आहेत. विनीत सिंगजी, तुमचं हार्दिक स्वागत. विनीतजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने आज काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जी घटना घडली त्यानंतर लोकांना खूप दुःख झालेलं आहे की अशा पद्धतीने जर घटना होत असेल तर आपण कसं या देशामध्ये राहायचं. पण तुम्ही मोठा प्रश्न उचललेला आहे. कालच ज्या पद्धतीने आपल्या अंधेरीच्या मरोळ विभागामध्ये सिक्युरिटी शोधून काढलेली आहे, जी काश्मीरचे युवक आहेत, अत्यंत मनाला असं एकदम आश्चर्यचकित झाले, कशा पद्धतीने या गोष्टी होऊ शकतात की हा मोठा खुलासा तुम्ही केलेला आहे, कशा दृष्टिकोनातून आपल्याला ही बातमी कळली?
अतुलजी, जेव्हा ही घटना काश्मीरमध्ये घडली आणि जो आपल्याकडे राग होता आणि मी मरोलमध्ये फिरत असतो, मी भारतीय जनता पार्टी वार्ड क्रमांक एटी सिक्सचा महामंत्री आहे आणि पूर्ण वार्डात माझा प्रवास असतो, पूर्ण बिल्डिंग मध्ये मी जात असतो. तेव्हा मी ही नोट केला की जे लोक काश्मीरी पंडितला सोडले नाही ते आजूबाजूवाले होते आणि त्या लोकांना ते राहू दिले नाही, पूर्ण संपून टाकले. आता हा विषय जो बावीस तारखेला काश्मीर पहलगाम मध्ये घडला त्या विषयानंतर मी ऑब्झर्व केला की वसंत ओआसिस मध्ये मी नेहमी जात असतो. वसंत ओआसिस मध्ये मी पाहिलं की एक तीस पस्तीस काश्मीरी मुसलमान सेक्युरिटी गार्ड प्रमाणे ते राहत होते. मी बघून मला त्रास होत होता की माझे या वसंत ओआसिस मध्ये राहणारे साडेतीन हजार फ्लॅट्स आहेत.
नाही, पण ही गोष्ट तुम्हाला कळली कशी की हे काश्मीरी लोक आहेत हे तुम्हाला कसं कळलं?
कसं आहे की एक आपण कार्यकर्ते असल्यामुळे, लोकांमध्ये राहिल्यामुळे आपण एक माणसाला ओळखून आपण चेहरा ओळखतो.
चेहरा ओळखतो.
जसं एक एकदा नेपाळी वॉचमॅन असला की आपण बघतो की हा नेपाळी आहे. दुसरं, सर्वांचे एक वेशभूषा अलग असते. मी त्यांना सहजपणे जाऊन विचारलं की तुम्ही, मला माहित होतं पण ते कन्फर्म करण्यासाठी मी त्यांना विचारलं की तुम्ही कुठले आहात, तुमचं नाव काय आहे? तर त्या लोकांनी सांगितलं की आम्ही काश्मीरचे आहोत. त्यांचा आयडी कार्डवरती त्यांचं नाव लिहिलेलं होता, ते मुसलमान नाव होता. मी त्यांना बोललो की तुम्ही किती लोक आहात? त्या लोकांनी सांगितलं की आम्ही इथे कमी दहा ते पंधरा वीस लोक आहोत. तिथे जो एक सुपरवायझर होता त्यांच्याशी आम्ही थोडा वादविवाद पण झाला त्यानंतर, की आम्ही त्यांना सांगितलं की हा वसंतवासी सारखा एक सोसायटी नाहीये, मग बोरा कॉलनीमध्ये पण काश्मीरी मुसलमान प्रमाणात आहेत, तिथे सेक्युरिटी गार्डच्या नोकऱ्या करतात. असे मुंबईमध्ये college security, commercial security, residential security कितीही असे असतील की तिथे काश्मीरी मुसलमान तिथे वॉचमॅन सेक्युरिटी सारखे आहेत. आता प्रश्न असा निर्माण होतो की हे लोकांनी तिथे आपल्या आर्मीला सोडले नाहीत दगड मारायचे, काश्मीरी पंडितला सोडले नाही. आता यांच्यावरती तुम्ही काय विश्वास करेल की हे लोक रेकी करत असेल आणि एकदा दोन वर्ष तीन वर्षानंतर एकदा मोठा घटना घडू शकते आणि पूर्ण मुंबईला हा खतरा होऊ शकते. म्हणून मी हे स्टेप घेतला आणि मी त्या लोकांना सांगितलं. त्या लोकांनी कंप्लेंट केले माझे एमआयडीसी पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनचे काळे साहेब होते, चव्हाण साहेब होते, त्या लोकांनी मला बोलावून संभाळ समजावून सांगितलं की बाळा तू कशाला करतो, तुला काय घेणं देणं आहे, आम्ही आहोत, आम्ही बस तिथे बसलेलो आहोत.
अच्छा, हा,
त्यांचं म्हणण्याला माझा विरोध नाही आहे. माझा म्हणणं असं आहे की एकदा त्या लोकांनी इथे लोकांना काहीतरी केले, सेक्युरिटी काहीतरी घडलं, मग हा आपला पोलीस त्यांना शोधायला काश्मीरला जाणार काय? मग ते काश्मीरला गेल्यावर माझे पोलीस, आम्ही मुंबईचे पोलीस सेफ असणार काय? हा एक मोठा प्रश्न आहे अतुल.
नाही, ज्यापर्यंत तुम्ही फार छान विषय घेतला की तुम्ही एक जागरूकतेकडे नेलं पोलिसांना सुद्धा की कदाचित मुंबईमध्ये अनेक गोष्टी घडत असतात, सगळ्या गोष्टीकडे सुरक्षा यंत्रणेचा लक्ष राहू शकत नाही हे आपण समजू शकतो. पण तुम्ही त्या ठिकाणी पोलिसांना हा विषय सांगितल्यानंतर खरं म्हणजे त्यांना आश्चर्य वाटलं पाहिजे होतं आणि या गोष्टीवर त्यांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे. हा, ही गोष्ट खरी आहे की बाबा या गोष्टीमध्ये जर काश्मीरी लोक या ठिकाणी नोकरी करतायत तर त्यांचा डेटा आपल्याकडे आहे का, हा विषय मुळात पहिला आला पाहिजे होता, मुळात असं घडलं पाहिजे होतं.
नाही, जेव्हा मी पोलिसांना हा संपर्क पूर्ण संवाद साधला त्यांच्याशी, त्या लोकांनी मान्यही केलं.
हा, ओके ओके,
त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही याची पूर्ण दक्षता घेऊ आणि त्या लोकांनी आमच्याशी पत्र मागितले.
दखल घेऊ. हा,
तर आम्ही आपलं अंधेरीचे महामंत्री उमेशजी राणे त्यांचा पत्राच्या माध्यमातून त्याला मी पत्र दिलं. आणि मी एक, कारण सर्व सोसायटीज मध्ये पोहोचणं हे एवढं अवघड सोपं नाहीये, तर मी एक व्हिडिओही बनवला आणि पूर्ण मार्केटमध्ये रोटेट केलं की, आणि पूर्ण मुंबईचा हा विषय आहे, फक्त मरोलचा विषय नाहीये. मी मरोलमध्ये कार्यकर्ता म्हणून मुंबईच्या सेक्युरिटी हा माझा कर्तव्य आहे आणि भारतीय नागरिक असल्यामुळे हा माझा कर्तव्य आहे. फक्त आपले सैनिक लढणार आणि पोलीस लढणार असं चालणार नाही आहे. मुंबईमध्ये प्रत्येक नागरिकनी आपली काळजी घेतली पाहिजे आणि हा सिक्युरिटी पॉईंट ऑफ व्ह्यू आहे. मग जर कोणी म्हणत असेल की ते कमवला आले, ते कमवत आहेत, त्यांना पैसे पाहिजे, पण त्यांची काळजी आम्ही का करू? ते आपली काळजी करतायत का? बावीस अठ्ठावीस लोकांना जे तेव्हा लोक ठार मारले ते विचारून मारले की तुम्ही मुस्लिम आहात काय, तुम्हाला करून कुराण पडता येतो काय? त्या लोकांनी पॅन्ट काढले, त्यांचे खातून झाला नाहीये म्हणून त्या लोकांनी गोली मारून टाकले. अशा लोकांवरती तुम्ही विश्वास करू शकता काय? दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, आपली आपला अतुल आपली बातमीतून मला पोहोचवायचं आहे की आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय केंद्रीय मंत्री अमित शहाजी, देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही हे विचार करा की जे आतंकवादी सापडलेत ते आतंकवादी पाकिस्तानतून नाही आलेत, ते आतंकवादी काश्मीरी मुसलमान झालेत आणि त्या लोकांनी ठार मारलेत. आपण पाकिस्तानला बोलतोय, ठीक आहे, पाकिस्ताननी फंडिंग केलं असेल, शिकवलं असेल, पण तो आतंकवादी हिंदुस्थानमध्ये राहणारा काश्मीरी मुसलमान आहे हे लक्षात ठेवला पाहिजे.
विनीतजी, तुम्ही फक्त अंधेरीत ही गोष्ट न विषय घेता, तुम्ही दोन हजार काश्मीरी युवक हे या ठिकाणी सिक्युरिटी म्हणून आहात असं तुम्ही म्हटलंय.
जेव्हा मी युनायटेड सेक्युरिटी सर्व्हिसेस जे त्यांचे ऑफिस आहेत, मला वाटतं ते आग्रीपाडा वगैरे मध्ये आहे, जेव्हा मी त्यांचे मालक आहेत शब्बीर, जेव्हा त्यांचे आणि एक त्यांचे सुपरवायझर आहेत उवैन, जेव्हा त्यांच्याशी फोनवरती संवाद झाला विशाल सिंगचा, माझा बरोबर होता, त्यांनी फोन केला होता त्याला, त्यांनी सांगितलं की आमचे दोन हजार सेक्युरिटी गार्ड मुंबईमध्ये काश्मीरी मुसलमान आहेत, आम्ही सर्व्हिसेस देत आहोत. तेव्हा माझा क्लिक झाला की हे दोन हजार लोक आहेत, उद्या तीन हजार होणार, चार हजार होणार, बाकी लोक जे सेक्युरिटी गार्डचे काम करत ते गेले, मग यांना ह्यांच्यावरती विश्वास कसा करायचा? हे रेकी करत असेल, प्लॅनिंग असेल, पाकिस्तानचा यांच्या माध्यमातून इथे प्लॅन असेल, आणि इथे नंतर हा MUMBAI आहे, पूर्ण विश्वचा नजर मुंबईवरती असतो आणि मुंबईत जर काहीतरी झाला, इथे राहणारे सर्व लोक काम धंदा करून देशाला प्रगतीला नेण्याचा मोठा हिस्सा मुंबईचा काम असतो. मग हे सेक्युरिटी इम्पॉर्टंट आहे.
तुम्ही फार मोठी गोष्ट विनीतजी ही तुम्ही उघड केलेली आहे. खरं बघायला गेलं तर ही गोष्ट सामान्य माणसाला विचारलं की काश्मीरी सिक्युरिटी गार्ड आपल्या मुंबईत आहे तर कोणाला विश्वासही बसणार नाही, खरं थोडक्यात सांगायला गेलं तर. पण यानंतर पोलीस तर त्यांचं काम काय करतील ते आता पुढची गोष्ट आहे, पण तुम्ही यापुढे या विषयाला धरून काय ऍक्टिव्हिटी करताय किंवा पक्षाच्या माध्यमातून ही गोष्ट वरपर्यंत, सुरक्षा यंत्रणापर्यंत वरपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करता आहात?
ॲज अ भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, मंडळचा मरोलचा मी पदाधिकारी असल्यामुळे माझा जो कर्तव्य आहे, मी प्रत्येक सोसायटीचा चेअरमॅनला फोन करून सांगतोय, त्यांना व्हिडिओ पाठवलाय, जे माझ्याशी काय होऊ शकतंय अंधेरीसाठी, मुंबईसाठी आणि मरोलसाठी ते मी प्रत्येक पूर्ण करत आहोत. आणि मी सोसायटीमध्ये व्हिजिट केलेलं आहे पर्सनली आणि त्यांना भेटून सांगितलेलं आहे की हे सगळं चालणार नाही आणि तुम्हाला चालेल चालवायचं पण असेल तर हा सेक्युरिटी तुम्हाला तुम्हालाच काळजी घ्यावी लागेल, कारण हे लोक उद्या खतरा होऊ शकतात. आणि सोसायटीचा मला प्रतिसादही भेटतोय, त्या लोकांनी मान्य केलं आहे की हा जो तू सांगितलं लोकांनी आम्ही पण विचार केला नव्हता, पण आज विचार करण्याचा योग्य आहे. माझा तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीचे जेवढे मोठे कार्यकर्ते आहेत, मोठे लीडर्स आहेत, त्यांनी हा लहान कार्यकर्त्याच्या विचाराला डीप मधून जाऊन विचार केला पाहिजे, कारण आमच्यासारख्या कार्यकर्त्याला लोक ऐकत नाही लवकर. आणि तुमच्यासारखे मीडिया आम्हाला जे कव्हर करतात, मी धन्यवाद देतो साहेब तुम्हाला की हे एक माध्यम झाले तुम्ही हा आवाज पोहोचवण्याचा, आणि आम्ही स्वतःसाठी करत नाहीये, तर मुंबईचा हा सेक्युरिटीचा प्रश्न आहे म्हणून मी हे सांगत आहे.
विनीतजी, आपले लोकप्रतिनिधी म्हणून आमदार आपले मुरजी काका पटेल आहेत, ह्यांच्याकडे सुद्धा ही बातमी आपण पोहोचवली का? कारण काय ते आपली जबाबदार व्यक्ती म्हणून आपण त्यांच्याकडे बघत असतो. तुम्ही हा विषय त्यांना सांगितला?
काकांनी व्हिडिओ मला मला असं वाटतं की काकांनी हा व्हिडिओ पाहिला असेल. काकाशी या बोलण्यावरती माझा संवाद झालेला नाहीये, मी काकांना ते नंतर भेटलो पण नाही, पण मी नक्कीच काकांना भेटेल आणि मला विश्वास आहे की काका याबद्दल दखल घेतील आणि ह्याच्यामध्ये अंधेरी विधानसभा त्यांच्या हद्दामध्ये जे आहे त्याच्यावरती ते काहीतरी ऍक्शन घेतील. आणि मी काकांनाही सांगणार आहे की हा विषय हाऊसमध्ये उचला, हा मोठा विषय आहे सेक्युरिटीसाठी, महाराष्ट्र असो, MUMBAI असो किंवा देश असो. हा आज माझा जो व्हिडिओ गेलाय, मला फोन बंगालतून आला, हैदराबादतून आला.
ओके.
हा व्हिडिओ एवढा व्हायरल झालेला आहे की मला लोकांनी फोन केला की धन्यवाद बोलला की तुम्ही जे आवाहन केलात हा मोठा आव्हान आहे, आम्हालाही विचार करावा लागत आहे. मी त्यांनाही बोललो की तुम्ही विचार केला गेला.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने MUMBAI सुरक्षित आहे का, तर खरंच आश्चर्याची गोष्ट हीच आहे की विनीत सिंग सारखा एक व्यक्ती, एक सामान्य माणूस जो असा एवढा मोठा विषय आपल्यापर्यंत घेऊन येतोय, तर यामध्ये MUMBAI पोलिसांनी सुद्धा कौतुक केलं पाहिजे आणि त्याबद्दल कशा पद्धतीने आपण सुरक्षा वाढवावी किंवा कशावर दखल घ्यावी ह्याचा विषय आला पाहिजे. त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर मुंबईमध्ये एखादा व्यक्ती भाड्याने राहायला आला तर MUMBAI पोलीस यांच्याकडे तुम्हाला फॉर्म भरावा लागतो की सदर ठिकाणी ही रूम मी भाड्याने दिलेली आहे. तर या ठिकाणी जर काश्मीरवरनं जर एक सुरक्षा रक्षक म्हणून, गार्ड म्हणून या ठिकाणी मुंबईत नोकरी करत असेल तर त्याचा डेटा या MUMBAI पोलीस किंवा सुरक्षा यंत्रणाकडे आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने मुंबईमध्ये आज अनेक जाती धर्माची लोक नोकरी करण्यासाठी येतात याबद्दल शंकाच नाही, पण नोकरी करताना तो व्यक्ती आपल्यासाठी किती सुरक्षित आहे हे सुद्धा बघणं आपलं कर्तव्य आहे. ज्या पद्धतीने एखादा काश्मीरी मुस्लिम जर या ठिकाणी सिक्युरिटी म्हणून काम करत असेल आणि जर तो या ठिकाणी राहून एखादा अतिरेक्याशी भेटला आणि त्या ठिकाणी जर काही गोष्टी घडल्या आणि एखादा अतिरेकी सुरक्षा गार्ड म्हणून मुंबईत आला आणि त्याचे वेपन्स जर मागून मुंबईत आले तर मुंबईमध्ये एखादी मोठी घटना घडायला जास्त वेळ लागणार नाही मित्रांनो, एवढं मात्र लक्षात ठेवा, कारण ही सुरक्षा आपल्यालाच हातात घ्यावं लागेल. कारण ज्या पद्धतीने MUMBAI पोलीस आपलं काम करतायत पण प्रत्येक डोळ्यातून हे दिसत नसेल, पण आपल्या डोळ्यातून जर दिसत असेल तर आपण सुद्धा कुठेतरी सुरक्षा आपल्या हाती घेतली पाहिजे. अशा पद्धतीनेच मी आपल्याला आज सुरक्षित राहण्यासाठी सांगेन. पण आज विनीत सिंग सारखा जो व्यक्ती आहे त्याच्यासारखी आपल्या सर्वांना जबाबदारी घ्यावी लागेल आणि प्रत्येकाने डोळे उघडे ठेवावे लागतील, कान उघडे ठेवावे लागतील. आपल्या बाजूला काय चाललेलं आहे, आपली MUMBAI, आपला महाराष्ट्र, आपला देश सुरक्षित कसा राहील याबाबत आपल्यालाच लक्ष द्यावं लागेल. मी इथे थांबतो. Aapla Atul Aapli Batmi पुन्हा भेटूया. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.